सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना पलूसच्या स्वाभिमानी विकास आघाडीचा जाहीर पाठिंबा आहे, अशी घोषणा आघाडीचे अध्यक्ष निलेश भैया येसुगडे यांनी केली. संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ पलूस येथील संग्राम उद्योग समूहाच्या संकुलात बैठक झाली. खासदार संजय काका पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंग देशमुख, भाजपा पलूस तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, भाजपा युवा मोर्चाचे रोहित पाटील, शिवाजी नाना मगर, संदीप पाटील भोगावकर, सुरेंद्र वाळवेकर यांच्यासह स्वाभिमानी विकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. निलेश भैया येसुगडे म्हणाले, आमचे नेते आमचा स्वाभिमान बापूसाहेब येसुगडे होते. तेव्हापासून संजय काका पाटील यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहिलो होतो. देशाच्या विकासाचे उद्दिष्ट समोर ठेवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आणि सांगली जिल्ह्याचा विकास साधण्यासाठी खासदार संजय काका पाटील यांना स्वाभिमानी विकास आघाडीनं जाहीर पाठिंबा दिला आहे. आमच्या कार्यक्षेत्रातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. संजय काका पाटील म्हणाले, आपण ज्या विश्वासाने मला पाठिंबा दिला आहात त्याच विश्वासाने तुमची सर्व कामे करण्यात येतील. त्याच विश्वासाने पलूस परिसराचा विकास करण्यासाठी मोठमोठे उपक्रम राबवण्यात येतील. निलेश भैया हे या भागातील धडाडीचं नेतृत्व आहे. त्यांनाही आम्ही पाठबळ देऊ. त्यांनी सुचवलेली सर्व कामे आम्ही करून दाखवू. संग्रामसिंग देशमुख म्हणाले, पलूस परिसराचं खंबीर नेतृत्व निलेश भैया यांची ओळख आहे. त्यांनी आत्तापर्यंत अनेक चांगले उपक्रम राबवले आहेत. खासदार संजय काका पाटील यांना पाठिंबा देण्याचा त्यांचा निर्णय अतिशय चांगला असून या भागाच्या विकासासाठी उपयोगात येणारा आहे.